सातसंगतजी, मोठ्या प्रेमाने बोलूया धन निरंकारजी. संतजनांनो, आज आपण आपल्या आयुष्याला कल्याणकारक ठरणारी अशी एक गोष्ट पाहणार आहोत. गोष्ट एकदम साधी आणि सिंपल आहे, पण त्यातून जो बोध निघतो तो आपल्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. सातसंगतजी, आपण जीवन जगत असताना ते कोणाच्या संगतीत जगतोय याचा गांभीर्याने विचार करणं खूप गरजेचं आहे. आयुष्यात पंगत चुकली तरी चालेल, पण संगत चुकली नाही पाहिजे साधू मंडळी. कारण संगत जर चुकली तर आयुष्याचं खूप मोठं नुकसान होतं. म्हणून आयुष्यात संगत कोणाशी करावी, कोणाशी आपला संपर्क ठेवावा हे चेक करणं खूप महत्त्वाचं आहे. गोष्ट अशी आहे संतजनांनो, बघा, एकदा बाजारात एक पोपट विकणारा आला होता. त्याच्याजवळ दोन पिंजरे होते. दोन्ही पिंजऱ्यात एक एक पोपट होता. त्यातील एका पोपटाची किंमत होती 500 रुपये आणि एकाची फक्त 5 रुपये. त्याच बाजारातून एक खूप श्रीमंत व्यापारी चालला होता. त्याने त्या पोपटांच्या पिंजऱ्याकडे बघितले आणि तो तिथे गेला आणि त्याला वाटलं, दोन्ही पोपट दिसायला सुंदर आहेत, पिंजरेही सारखेच आहेत, पोपटही सारखेच आहेत, मग या दोन्ही पोपटांच्या किमतीत एवढा फरक कस काय? व्यापारी तो बघून खूप आश्चर्यचकित झाला आणि त्याने ते दोन्हीही पोपट खरेदी केले. घरी घेऊन गेला. ज्या पोपटाची किंमत 500 रुपये होती त्या पोपटाला त्याने आपल्या घरात अडकवले आणि ज्याची किंमत 5 रुपये होती त्याला मात्र घराबाहेर अडकवले. व्यापाऱ्याने त्या दोन्ही पोपटांना पेरू खायला दिले, पाणी प्यायला ठेवले आणि तो झोपी गेला. सकाळी मात्र त्या सावकाराला घरातल्या पोपटाच्या आवाजाने जाग आली आणि तो पोपट सकाळी उठून खूप सुंदर भजन म्हणत होता. ते ऐकून सावकार प्रसन्न झाला. त्या पोपटाने काही श्लोकही म्हणले. सावकार मात्र ते ऐकून खूपच खुश झाला. त्या खुशीतच तो कपडे घालून तयार झाला. अगदी पोपटाचे आभार मानून दुकानावर जायला निघाला. तेवढ्यात त्याला घराबाहेर अडकवलेल्या पिंजऱ्यातील पोपटाची हाक ऐकू आली आणि तो पोपट व्यापाऱ्याला म्हणाला, ए मूर्ख माणसा, कुठे निघालास रे? व्यापारी ते ऐकून चकित झाला. पोपटाकडे नीट बघितलं तर खरंच की पोपटच बोलत आहे त्याला समजलं. तरीही त्या पोपटाने शिव्याही द्यायला सुरुवात केली. ते ऐकून मात्र व्यापाऱ्याचा राग खूप वाढला. रागारागात त्या पोपटाचा पिंजरा घरातील पोपटाजवळ नेऊन आदळला आणि म्हणाला, अरे याच्याकडे बघ, याने सकाळी उठून भजन श्लोक म्हणले आहे आणि तू मात्र सकाळी चांगले बोलण्याऐवजी शिव्या देत आहेस. थांब, तुला कसायाकडे घेऊन जातो आणि तुझे मुंडके उडवतो. हे ऐकून घरातल्या पोपटाला मात्र दया आली आणि तो म्हणाला, मालक, त्याला क्षमा करा, त्याची काही चूक नाही, तो माझाच भाऊ आहे.
एका फासे पारद्याच्या जाळ्यात आम्ही अडकलो होतो. त्यातून सोडवून एका संत महापुरुषाने मला आपल्या घरी नेले आणि माझ्या या भावाला एका गुंड मवाल्याने नेले होते आणि म्हणून त्याच्या तोंडी नेहमी शिव्या येत असतात. मला ज्या महापुरुषाने नेलं होतं तो नेहमी सकाळी उठून भजन श्लोक म्हणत असे. ते ऐकून ऐकून मीही तसे म्हणू लागलो. सत्य परिस्थिती ऐकून व्यापाऱ्याला त्याची दया आली आणि त्या दोन्ही पोपटांचं स्वतंत्र हिरावले जाऊ नये म्हणून त्याने त्या दोन्ही पोपटांना पिंजऱ्यातून मुक्त केले. संतजनांनो, बघा, पोपटाच्या चुकीच्या संगतीमुळे त्याला त्याचा जीव गमवावा लागला असता. म्हणून साधू मंडळी, आपण आपला वेळ कोणासोबत घालवतोय हे चेक करणं खूप गरजेचं आहे. आपल्या आयुष्यातील काही सेकंद, काही मिनिटे जरी चुकीच्या माणसांबरोबर गेली तर पुढे जाऊन नुकसान होणार म्हणजे होणार. म्हणून संतजनांनो, आपण आपला वेळ कोणासोबत घालवतोय, कोणाच्या संगतीत राहतोय, कोणासोबत उठतो बसतोय, कोणासोबत खातो पितोय, कोणाशी फोनवर बोलतोय याचा गांभीर्याने विचार करणं खूप गरजेचं आहे. नाहीतर आयुष्यात पुढे जाऊन नुकसान व्हायला काहीच वेळ लागत नाही. संतजनांनो, बघा, पूर्वीचे लोक म्हणतात, ढवळ्या शेजारी बांधला पवळ्या, वाण नाही पण गुण लागला. संतजनांनो, अशीच गत आपली देखील होते जर आपण वाईट माणसांच्या सानिध्यात राहू. त्याच्या सानिध्यात राहून त्याच्यातले वाईट गुण आपल्यामध्ये उतरतात. त्यामुळे साधूंच्या संगतीत राहावा, सत्याचा संग करा. सत्य म्हणजेच परमात्मा. या प्रभू परमात्म्याशी जोडून राहावा. संत महापुरुषांच्या संगतीमध्ये टिकून राहावा, कारण संत महात्मा कायम ईश्वराच्या जाणीवतेतच राहतात. त्याची संगत नेहमी त्याच्या नामात आणि स्मरणातच असते. म्हणून सत्संगतीपासून दूर राहू नका. चांगले गुण आपल्यात उतरवायचे असतील तर सद्गुणी माणसांसोबत आपण राहिलं पाहिजे. आयुष्यात संगत खूप महत्त्वाची आहे. म्हणून आपल्या आयुष्याचं जर हित करून घ्यायचं असेल तर चांगल्या माणसाच्या संगतीत राहूया. आणि म्हणून संतजनांनो, आपण सर्वजण प्रयत्न करूयात की सद्गुणी सद्विचारी असणाऱ्या माणसांच्या संगतीत राहण्याचा. आणि म्हणून वाईटाचा मार्ग सोडून सत्याचा मार्ग धरा, सत्याच्या मार्गाने चाला. सत्याच्या मार्गाने चाललं तरच आपल्या आयुष्याचं खरं हित आहे. नाहीतर वाईट माणसांच्या संगतीत राहिलं, वाईट माणसांसोबत जगलं तर आपली ही अवस्था पोपटासारखीच होते. म्हणून सत्संगतजी, एक वेळेस पंगत चुकवा पण संगत कधी आयुष्यातली चुकू देऊ नका. म्हणून परमात्म्याशी जोडून राहा, सत्याशी जोडून राहा, सत्याचा मार्ग कधीही सोडू नका.
संतजनांनो, म्हणून भगवंताकडे आपण प्रार्थना करू, सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा ना आवडो, नेहमी मला सज्जन लोकांची संगत लाभो, चांगले शब्द कानावर पडो, माझ्या मनावरचा वाईट विचारांचा डाग निघून जावो आणि सत्संगाशी नेहमी जोडून राहो. सातसंगतजी, मोठ्या प्रेमाने बोलूया धन निरंकारजी.